नमस्कार. तुमच्या मुलांना पण अजून वाचन करता येत नाही का? म्हणजे बऱ्याच पॅरेंट्सचा प्रॉब्लेम हा आहे. प्लीज नीट लक्ष देऊन ऐका. मुलांना वाचन जर करता येत नाही, वाचन करता न आल्यामुळे मुलं त्यांचा त्यांचा अभ्यास करत नाही आणि मग खूप पॅरेंट्स काय करतायत, वेगळ्या वेगळ्या ट्युशन्स मुलांना लावतायत. ट्युशन ही कन्सेप्ट अशी आता <coughs> माफ करा, ट्युशनमध्ये तुमच्या मुलांना स्पेलिंग लिहून दिले जातात आणि अशा पट्ट्यांनी रेषा मारून दिल्या जातात आणि सांगतात की हे स्पेलिंग 10-10, 15-15 वेळेस लिहा. मुलं घरी येतात आणि त्या ट्युशनचा तो रायटिंगवालाच होमवर्क करत राहतात. याच्यामध्ये मुलांचं पाठांतर घेणं, मुलांना वाचन शिकवणं ह्या कन्सेप्ट होतच नाही आहे. तर मुलांना नेमकं वाचन कसं शिकवायचं, मुलांना वाचता येत नसेल तर काय करायचं? सर्वात आधी तुमच्या मुलांचं वय काही पण असू देत, काही पण, बरेच मुलं लॉकडाऊनमुळे मागे पडलेले आहेत, 8-9 वर्षाचे जरी असतील तरी पण तुमच्या मुलांना पहिले अल्फाबेट पूर्ण वाचता येत आहेत का ते चेक करा, स्मॉल अँड कॅपिटल दोघं पण, ठीक आहे. त्यानंतर त्यांचा साऊंड नेमका काय आहे तो त्यांना शिकवा. 14 खडी मिळते, 12 खडी सगळ्यांनी ऐकली मला मान्य आहे, 14 खडी मिळते. 14 खडीचे वेगळे वेगळे असे मोठे मोठे ते बॅनर मिळतात जे आपण घरामध्ये लावू शकतो, त्याला पोस्टर म्हणतात ना, वॉल पोस्टर्स. ते ती 14 खडी आणा आणि मुलांना आहे ना रोज फक्त 10 मिनटं द्या तुम्ही, 3 ते 4 दिवस मुलांना ती 14 खडी रोज वाचायला लावा. रोज रोज 14 खडी मुलांना वाचन करायला शिकवा. त्या 14 खडीमध्ये क, के ए क, के ए का, के ई के डबल ई की, के आय की, हे सगळं लिहिलेलं आहे. आणि ते तुम्ही जर का मुलांना 3-4 दिवस रोज वाचायला लावलं तर हळूहळू मुलं ते स्वतःहून वाचायला लागतील. असं तुम्ही पूर्ण 15 दिवस मुलांकडनं ती 14 खडी वाचन करून घ्या. मुलांना स्पेलिंग तयार करायला येईल त्याच्यामुळे. रोजचे 10 मिनटं द्या फक्त या गोष्टीला. आता झाले तुमच्या मुलांना स्पेलिंग तयार करणं. आता तुम्हाला तुमच्या मुलांना आहे ना वेगळे वेगळे स्पेलिंग सांगायचे. जसं आता तुमच्या मुलांची 14 खडी वाचन झालं, आता त्यांना हे कळालं आहे की RA रा आणि M म. मुलांना राम लिहायला लावा, रामाचं स्पेलिंग मुलांना लिहायला लावा. तुम्ही तोंडाने मुलांना सांगा राम, श्याम, असे वेगळे वेगळे सोपे सोपे पहिले लिहायला लावा. जसं मुलांना आता उकाराचे पण स्पेलिंग कळून जात आहेत. 14 खडीमध्ये उ, ई याचे पण त्यांना स्पेलिंग कळतात. जसं की सुरेश, उमेश याचे स्पेलिंग्स मुलांना करता येतील आणि त्यांना ते स्पेलिंग्स हळूहळू हळूहळू करायला शिकवा. छोट्या छोट्या गोष्टींचे, उमा, उमाचं स्पेलिंग काय येणार आहे, ईशा, ईशाचं स्पेलिंग काय येणार आहे, हे मुलांना तयार करता येतील. तर बस फक्त तुम्हाला बसायचं आहे, मुलांच्या हातामध्ये एखादी पाटी पेन्सिल देऊन द्या किंवा डायरी द्या. तसं मुलांना तुम्ही रेग्युलर फक्त वही आणि पेन्सिल नका देऊ, त्याच्यामध्ये मुलं बोर होतात. त्यांना वेगळ्या वेगळ्या LICच्या आपल्याला डायरी मिळतात, त्या डायरी म्हणा किंवा पाटी पेन्सिल जे त्यांना शाळेचे सोडून ॲक्टिव्हिटी आहे तशा त्याच्यात त्यांना लिहायला लावा. त्याच्यामधून तुमच्या मुलांना लिहायची आवड पण होईल आणि तुम्ही जे बोलताय ते त्यांना लिहायला लावायचं. हळूहळू मुलांना वाक्य तयार करायला शिकवायचं. वाक्य तयार कसं करायचं, तर मुलांना तुम्हाला पहिले वाक्य शिकावे लागतील आणि मुलांना सोपे सोपे पहिले वाक्य शिकवायचे. Sit down, stand up, okay, एकदम सोपे सोपे, I am coming, go ahead, सोपे सोप्या ज्या गोष्टी त्या पहिले शिकवून द्या. त्यांच्या क्रिया काय करत आहेत ते त्यांना शिकवा. अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप मुलांचा आपण अभ्यास घेऊ शकतो. बऱ्याच जणांचा वाचनाचा प्रॉब्लेम ह्यामुळे आहे कारण की बरेच पॅरेंट्स हे फक्त ट्युशनवर डिपेंड आहेत. लोकांना असं वाटते की एक भारीतली भारी ट्युशन लावल्यावर तिथे मुलं शिकतील आणि नेहमी ते लोकं तिथून डिसअपॉइंटेड होऊन येतात आणि मुलांना ट्युशनचा तेवढा रिझल्ट येत नाही. ट्युशनमध्ये तुमच्या मुलांना रिझल्ट तेव्हा येईल जेव्हा ते त्यांचे स्वतः वाचायला शिकतील आणि मग त्यांना ते तिथे कळेल. आणि मुलांना स्वतः वाचण्याचं शिकवण्याचं काम हे आईवडिलांचंच आहे. बऱ्याच महिलांना हा प्रॉब्लेम येत आहे, म्हणून मुलांचा क्रमाक्रमाने पहिले अभ्यास घ्यायला सुरुवात करा. मुलांना फोनिक शिकवा, फोनिक साऊंड शिकवा, ज्याच्यामुळे मुलांचं वाचन, मुलांचं बोलणं, मुलांच्या ॲक्टिव्हिटीज ह्या चांगल्याने वाढतात. मुलांना वेगळे वेगळे छोटे छोटे पॅरेग्राफ वाचायला द्या. छोट्या छोट्या स्टोरीजच्या बुक्स आणा किंवा तुम्ही मोबाईलमधल्या स्टोरीज ज्या असतात ना त्या मुलांना दाखवा, त्या तुम्ही मुलांना वाचायला लावा. तुम्ही मुलांना यूट्यूबवर पण असे काही चॅनल दाखवू शकता ज्याच्यात वाक्य दाखवतात आणि ती क्रिया करताना दाखवतात. जसं की एक मुलगा पळत आहे आणि तिथे लगेच ते चित्र दाखवतात आणि लगेच खाली वाक्य करून दाखवतात की the boy is running, okay. लगेच तो मुलगा कशाच्या मागे पळत आहे ते दाखवतात आणि खाली लगेच वाक्य पण तयार करून दाखवतात. या गोष्टीमुळे मुलं हळूहळू हळूहळू शिकतात. अशा खूप वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही मुलांना तशा दाखवून शिकवू शकतायत. मी महिलांसाठी, प्रत्येक आईसाठी एक शॉर्ट कोर्स घेऊन आलेली आहे फक्त 49 रुपयाचा, ज्यामध्ये मी महिलांना अगदी अशा खूप सोप्या सोप्या आणि छोट्या छोट्या गोष्टी सांगणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या मुलांना क्रमाने कसं शिकवायचं, इंग्लिश, EVS, math, Hindi या विषयांचा अभ्यास आपल्या मुलांचा कसा घ्यायचा ते मी त्यांना शिकवणार आहे. पूर्ण 3 तासाचे हे सेशन असणार आहे. फक्त 49 रुपये फी यासाठी ठेवलेली आहे की प्रत्येक महिलेला याला ॲडमिशन घेता यावं म्हणून. म्हणून मी माझ्या मुलींचा अभ्यास कसा घेते आणि माझ्याकडे काही स्टडी मटेरियलसुद्धा अवेलेबल आहे जे मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे याच्यामध्ये, की तुम्ही तुमच्या मुलांना हे करून घ्या, जेणेकरून त्यांचा बेसही पक्का होईल आणि लाईफ टाईम त्यांना त्या गोष्टींचे कुठलाच त्रासही होणार नाही. म्हणून तुम्हाला पण मुलांचा अभ्यास कसा घ्यायचा तर आईसाठी खास स्पेशल शॉर्ट कोर्स याला ॲडमिशन घ्यायचं असेल तर मला 7755925370 या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. आणि आणखीन अशा छोट्या छोट्या गोष्टींसाठी आमच्या ह्या पेजला नक्की आणि नक्की फॉलो करा. Thank you.